छत्रपती शिवरायांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं, स्वप्नाहुनी सुंदर. आणि छत्रपती शंभूराजांनी हे स्वराज्य राखण्याचं काम केलं शेवटच्या श्वासापर्यंत. तर मित्रांनो, आपला हिंदू धर्म टिकला असेल तर छत्रपती शिवरायांच्यामुळं आणि छत्रपती शंभूराजामुळं. ही महाराष्ट्रातली प्रत्येक मंदिर, मंदिरातला देव छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे होते म्हणून राहिला हो. हा हिंदू धर्म टिकला तो छत्रपती शिवरायांच्यामुळं आणि छत्रपती शंभूराजांच्यामुळं. आज तुमची आमची आडनावं मराठी आहेत, म्हणजेच आपण पवार आहोत, जाधव आहोत, जी काय आपली आडनाव आहेत राजे होते म्हणून ही आडनावं राहिली. एवढे अनंत उपकार छत्रपती शिवरायांचे आणि छत्रपती शंभूराजांची. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपण अनेक मंदिरं पाहिली, ती पाहिली देवी देवतांची, परंतु आज या देशातलं दुसरं भव्य मंदिर छत्रपती शिवरायांचं उभं राहिले. पहिलं मंदिर आंध्र प्रदेशमध्ये आणि दुसरं मंदिर या महाराष्ट्रामध्ये. आणि तो बहुमान जे लाभलाय ज्या गावकऱ्यांना, त्या गावाचं नाव आहे मराडेपाडा, भिवंडी जवळ असलेला मराडेपाडा. नाशिक हवे वडपा या ठिकाणी फक्त 10 किलोमीटर अंतरावर असणार हे वराडेपाडा गाव. आणि याच गावात छत्रपतींचं भव्य असं मंदिर बांधण्यात आले. मित्रांनो, या मंदिराचं रहस्य ऐकून अक्षरशः डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतील असं हे मंदिर उभारले. आणि त्याचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे आणि छत्रपती शंभूराजांचे अनंत उपकार या महाराष्ट्रावरती आणि देशावरती आहेत. छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती शंभूराजांच्या नावाने पोट भरणारी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक लोक आहेत, अनेक राजकारणी आहेत, अनेक छत्रपतींचे वारसदार सांगणारी लोक आहेत. नावं या ठिकाणी घेत नाही मी, परंतु छत्रपतींचा खरा वारसा जर जपला असेल, छत्रपतींचे खरे मावळे जर म्हणावंसं वाटत असेल तर मित्रांनो, मराडे गावातील या ग्रामस्थांना आणि ज्या महान व्यक्तीनं हे मंदिर बांधण्याची संकल्पना केली ते श्री राजूभाई चौधरी आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या तरुणांना लाख लाख मानाचा मुजरा. मित्रांनो, असं भव्य मंदिर आहे. 2.5 एकरामध्ये या मंदिराचं बांधकाम 7-8 वर्ष लागले हे मंदिर पूर्ण व्हायला. मित्रांनो, हे शिवछत्रपतीचं मंदिर म्हणजे नुसतं मंदिर नाही, या महाराष्ट्राला, देशाला या ठिकाणी ऊर्जा देणारं एक ऊर्जाचा स्रोत त्या ठिकाणी मंदिरातून मिळणार आहे आपल्याला. बघा, हे मंदिर म्हणजे छत्रपतीचं संपूर्ण स्वराज्य घडलं तरी कसं, हाच देखावा या मंदिरात उभा करण्यात आलेला आहे. मासाहेब जिजाऊ पासून छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे, राजाराम महाराज, महाराणी ताराराणी आणि छत्रपतींच्या बरोबर असलेला प्रत्येक मावळ्यांनी हे स्वराज्य घडवलं तरी कसं, या ठिकाणी शिल्पाच्या माध्यमातून या मंदिरात आपल्याला पाहावयास मिळतो पराक्रम. तर मित्रांनो, हे भव्य मंदिर 2.5 एकरात आहे. बघा, आपण ठाण्यातून निघालो की भिवंडीला यायचं, आणि भिवंडीतून आपण पाहिलं तर मित्रांनो, मुंबईचा जो हायवे, नाशिक हायवे मार्ग, या नाशिक हायवे मार्गावर जो वडपा आहे त्या वडप्यापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे बघा. अहो, मंदिराच्या जवळ जर आपण आत गेलो आणि मंदिराचं भव्य असं प्रवेशद्वार पाहिलं ना, आणि त्या मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जर पाहिलं तर भव्य प्रवेशद्वार आहे बघा, सुंदर नक्षीकाम. आपल्या मनामध्ये एक चित्र डोळ्यासमोर उभं राहतो की आपण छत्रपतींच्या स्वराज्यातच खरोखर आलोय असं वाटतंय बघा आपल्याला. स्वराज्याचा जी आपला रायगड आहे, राजधानी, की जणू काही या ठिकाणी आपण राजधानीतून आलोय असं बघा डोळ्यासमोर चित्र उभं राहतं या भागामध्ये आल्यानंतर. आणि मंदिराच्या प्रवेशद्वारातून आपण आत गेलो, काय ते सुंदर सगळं ऐतिहासिक काम हो. जणू हे मंदिर आता नाही बांधलं, 400-500 वर्षापूर्वी छत्रपतींच्या काळातच हे मंदिर उभं आहे असा देखावा आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. हे मंदिर नसून साक्षात किल्ला आहे छत्रपतींची, ही राजधानीच इथं आहे असं वाटतं बघा. चोहो बाजूनी तटबंदी, वरती बुरुंज, सुंदर असं या ठिकाणी आत गार्डन सुद्धा आहे बघा सुंदर, आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर. तर मित्रांनो, या मंदिराची उंची 56 फूट आहे आणि छत्रपती शिवरायांची ती मूर्ती, मित्रांनो छत्रपती शिवरायांची ती मूर्ती 6 फूट उंचीची, काळ्या शिळातून बनवलेली मूर्ती, दगडातून. आणि मूर्ती बनवणारा तो कारागीर, मित्रांनो कारागिराचं नाव आहे अरुण योगीराज. ज्या कारागिरानं अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती बनवली त्याच कारागिरानं शिवछत्रपतींची मूर्ती बनवली बघा. त्या मूर्तीकडे आपण जर पाहिलं आत जाऊन तर आपल्याला असं वाटतं की छत्रपती शिवराय या ठिकाणी रायगडावरती न्यायनिवाडा करत आहेत प्रत्यक्ष. असं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं आणि डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात की माझा राजा आजही त्या ठिकाणी आहे, न्याय देतोय गोरगरिबांना. असं हे सुंदर भव्य मंदिर. मित्रांनो, या मंदिराचं रहस्य तर मित्रांनो, या मंदिराच्या तिन्ही बाजूनी आजूबाजूनी जी शिल्प आहेत, 36 शिल्प आहेत. हे 36 शिल्प म्हणजे हे स्वराज्य घडलं कसं, संपूर्ण हिंदवी स्वराज्य कसं होतं, हाच देखावा उभा करण्याचं काम या ठिकाणी मंदिराच्या माध्यमातून केले बघा तिन्ही बाजूनी. पहिल्या शिल्पाकडे पाहिलं आपण तर मासाहेब जिजाऊ, हजारो वर्षे यवनांचं राज्य होतं. छत्रपतींना हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी कसं उभं केलं छत्रपतींना, रामायण महाभारत अनेक महापराक्रमी योद्ध्यांच्या गोष्टी सांगून छत्रपतींना उभं केलं आणि ताकद दिली जिजाऊ मासाहेबांनी. ते चित्र त्या ठिकाणी देखावा आपल्याला दिसतो. अनेक संतांचे चित्र, पंढरीच्या पांडुरंगाचं चित्र विठू माऊलीचं त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि सगळ्यात मोठा देखावा जो आहे ना त्या ठिकाणी तो अफजल खानाचा. या महाराष्ट्रातील मंदिर पाडण्यासाठी आलेला अफजल खान राक्षस याचा कोथळा बाहेर काढला महाराजांनी. ते चित्र पाहून अक्षरशः आपल्या डोळ्यातून पाणी येतं की या महाराष्ट्राला वाचवलेले छत्रपती शिवाजी महाराज बघा. म्हणून तर हिंदवी स्वराज्य उभं राहिलं आणि हिंदू धर्म टिकला. त्या चित्राकडे पाहून महाराजांचा पराक्रम, रायगडवरती असणारा हिरकणी बुरुंज, त्या महापराक्रमी हिरकणी मातेची कहाणी अक्षरशः डोळ्यासमोर उभं राहते त्या शिल्पाकडे पाहून. असं सुंदर शिल्प. आणि हे स्वराज्य निर्माण करताना जे मावळे होते त्या महापराक्रमी मावळ्यांची ती शिल्प डोळ्यासमोर ताजा इतिहास जागृत करतात आपल्या बघा. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, 6 जून 1674 रायगडावरती छत्रपतींचा झालेला तो राज्याभिषेक. शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा, सर्व जाती धर्मांचा राजा झाला छत्रपती आणि यवनांच्या तावडीतून आपल्याला वाचवलं आपल्या राजानं, असा तो राज्याभिषेक. हे चित्र पाहताना हिंदवी स्वराज्य कसं होतं हे चित्र डोळ्यासमोर उभं राहतं बघा. इतकं सुंदर शिल्प आहेत त्या ठिकाणी. आणि छत्रपती शिवरायानंतर 9 वर्ष या महापापी औरंग्याला या महाराष्ट्राच्या मातीत गाडणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजांचा देखावा तो वाघालाही फाडणारा राजा. ते चित्र जर पाहिलं ना तिथं अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. आपला राजा पराक्रमी होता तरी किती. छत्रपती संभाजीराजांचा पराक्रम, 3.5 लाख फौज या औरंग्याची कापून काढली होती आपल्या राजानं, परंतु काही आपल्याच गद्दारांनी राजाला पकडून दिलं आणि 40 दिवस अन्याय अत्याचार करून या औरंग्यानं राजांना ठार केलं तुळापूरला. 120 लढाया छत्रपती शंभूराजांनी केल्या, एकही लढाई हरले नाहीत. शस्त्र आणि शास्त्र जाणणारा एकमेव राजा या पृथ्वीतलावरील छत्रपती शंभूराजांचं ते शिल्पचित्र पाहताना अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. मित्रांनो, छत्रपतींचं हे संपूर्ण स्वराज्य होतं तरी कसं हे आपण इतिहासाच्या पुस्तकातून वाचतो आणि तो बी इतिहास कमी करण्याचं काम चालवलेले आहे बघा आता. परंतु या भिवंडीतील मराडे गावाच्या खरंच ग्रामस्थांना आणि श्री राजूभाई चौधरी त्यांचं मित्रमंडळ यांना खरंच मानाचा मुजरा, कारण हे संपूर्ण स्वराज्य होतं तरी कसं हा संपूर्ण इतिहास छत्रपती शिवरायांच्या मंदिराच्या माध्यमातून सर्व जाती धर्मासाठी, सर्व मावळ्यासाठी हा या ठिकाणी इतिहास उपलब्ध करून दिला. खरंच मानावं तेवढं तुमचा उपकार कमी येतो. कारण मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक श्रीमंत लोक आहेत, परंतु पैसा दान करावा तरी कुठं हे लोकांना समजत नाही हो. आज महाराष्ट्राला, देशाला कशाची गरज आहे? आज महाराष्ट्राला, देशाला गरज आहे ती छत्रपती आणि छत्रपती शंभूराजांच्या इतिहासाची आणि विचारांची. आणि हेच वारसा जपण्याचं काम या गावाने खरंच केले आहे. ज्या ज्या लोकांनी या छत्रपतीच्या मंदिराला देणगी दिली त्या त्या लोकांचं आभार मानावं तेवढं कमी हो. खरंच करोडो रुपये खर्च करून हे मंदिर जे उभं केले ती हजारो वर्ष छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून ही शक्ती तरुणांना या ठिकाणी मिळणार आहे बघा. मंदिराचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हातून झालं बघा 17 मार्चला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. सुंदर असं उद्घाटन झालं आणि महाराष्ट्रातील सगळ्या तरुण बांधवांना या ठिकाणी एक प्रकारे शक्तीचा स्रोत त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या गावाने केलं. तर मित्रांनो, या मंदिरात गेल्यानंतर मंदिराच्या पाठीबाजूला जी हत्ती आहेत, तोफा आहेत, त्या पाहिल्या, त्या मंदिराची तटबंदी चोहोबाजूनी, तर अक्षरशः डोळ्यापुढं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहतं. असं ऐतिहासिक काम त्या ठिकाणी या मंदिराचं करण्यात आले बघा. उत्कृष्ट प्रकारे रंगरंगोटी करण्यात आली, उत्कृष्ट प्रकारे. असं मंदिर देशात कुठेही नाही, कुठंच नाही देशात एवढं भव्य मंदिर छत्रपती शिवरायांचं. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी हनुमंत पवार धारकरी आमचा मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनलतर्फे या मराडेपाडा या गावातील प्रत्येक ग्रामस्थांचं मनापासून मी आभार मानतोय. खरंच तिथल्या विश्वस्ताकडून माहिती मिळती की या मंदिराच्या परिसरात शस्त्र आणि शास्त्र जाणण्यासाठी गुरुकुल उभं करणारे या ठिकाणची विश्वस्त मंडळी. खरंच हे काम लवकरात लवकर आपण करा आणि छत्रपतींचा जो मावळा आहे हे मावळा तयार करण्याचं काम आपण हाती घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि आपल्या मुलाबाळांना आपण नक्की घेऊन जा. आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहत असताल तर या मंदिराला भेट देण्यासाठी नक्की जा. कसं होतं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य या ठिकाणी गेल्यावर नक्की माहिती पडेल आपल्याला. मित्रांनो, मुंबईपासून 53 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे बघा. मुंबईतून ठाण्याला जा, ठाण्यातून बस पकडली तर भिवंडीला आहे आणि भिवंडीतून आपल्याला जाण्यासाठी गाड्या आहेत बघा त्या गावाला मार्ग. आणि मुंबई नाशिक हायवे जो आहे या ठिकाणी बघा वडपा गाव लागतं आणि वडपा गावापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती ही मराडेपाडा नावाचं गाव आहे बघा. ही माहिती आपल्याला सांगतोय मी, त्यासाठी ह्या मंदिराला आपण अवश्य भेट द्या, कारण हे मंदिर आहे छत्रपतींचं. आणि मित्रांनो, हाच आदर्श घेऊन आज महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये छत्रपतीचं मंदिर उभं राहणं हे गरजेचे आहे बघा. छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे, मासाहेब जिजाऊ हेच विचार आज देशाला वाचू शकतील. आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागली कारण मुघलांची पिलावळ परत उभी राहायला लागली बघा. आपण ओळखून जा नाव घेत नाही. आणि ही पोट भरायसाठी आलेली, आक्रमण करायला आल्यासाठी ही पिलावळ इथं राहून गेली, हाणून मारून केलेली ही पिलावळ आहे.
आणि ही पिलावळ परत या भारत देशावरती, महाराष्ट्रावरती हक्क सांगू लागलेली आहेत. यासाठी छत्रपतींच्या मावळ्यांनो जागे राहा. शिक्षणाबरोबर आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती शिवराय, शंभूराजे, मासाहेब जिजाऊ यांचे संस्कार घ्या आणि आपलं चांगलं जीवन जगा. आणि ह्या मंदिराला अवश्य भेट द्या, आपल्या मुलाबाळांना घेऊन बघा. मुलांच्या मनामध्ये एक चांगले विचार उत्पन्न होतील, मुलं चांगली तुमची घडतील. ही माहिती जर आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे आम्हाला जरूर कमेंट द्या.